नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत सत्यजित मीराला म्हणत असतो, विसरून जा या घरात तू येशील म्हणून गृहप्रवेश करून, कारण हे घर त्या निरुपमाचं आहे आणि ती निरुपमा तुला एवढ्या सहजासहजी घरात येऊच देणार नाही. हे घर माझ्या बापाचंही नाही आणि माझंही नाही. या घरावर राज्य चालतं ते फक्त निरुपमाचं. आत्ता विचार कर आणि आत्ताच निघून जा, कशाला इथे थांबली आहेस? तेव्हा तिची बहीण तिला म्हणते, चल ताई आपण आपल्या घरी जाऊया. मीरा म्हणते, हे घर माझं आहे, आता मी इथून कुठेही जाणार नाही, या घरात गृहप्रवेश करूनच राहील. तितक्यात निरुपमा येते आणि निरुपमा लगेच मीराला म्हणते, ये तू माप ओलांडून घरामध्ये. गृहप्रवेशाची तिला परवानगी दिली आहे निरुपमाने. आणि सत्यजितच्या बाबांनाही आनंद होतो, ते तिला औक्षण करून घरामध्ये येण्यासाठी सांगतात. तेव्हा ती म्हणते, घरात तर जोडीने यायला हवं, लग्न झालंय ना. तेव्हा सत्यजितला सांगा माझ्यासोबत यायला. मग सत्या उठतो, तिच्यासोबत जाऊन उभा राहतो. मग दोघांना ओवाळून गृहप्रवेश करायला सांगते मीराला निरुपमा. मग ती माप ओलांडते आणि घरात प्रवेश करते. तितक्यात सत्यजित म्हणतो, ही मीरा आता माझ्या डोक्यावरही मिऱ्या वाटणार दिसते. पुढे काय होणार पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.